गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटील यांच्यावर तेही राजाराम बापूचं नाव घेऊन एवढ्या खालच्या दर्जाची टीका केली की साऱ्या महाराष्ट्रभरातून संताप व्यक्त होऊ लागला. पण या सगळ्यात जयंत पाटील मात्र शांतच राहिले. त्यांनी या प्रकरणावर एक शब्द सुद्धा काढला नाही. मग ही जयंत पाटलांची कमजोरी होती की स्टाईल होती, योग्य वेळ आला की करेक्ट कार्यक्रम करायची? कारण की साऱ्या सांगली जिल्ह्याला माहिती आहे की जयंत पाटील यांनी आपल्या जीवनामध्ये कोणाचाच हिशोब बाकी ठेवलेला नाहीये. हे समजून घ्यायचं असेल तर आपल्याला फ्लॅशबॅकमध्ये जावं लागेल की जिथं जयंत पाटलांनी आपल्या राजकीय कारकिर्दीमध्ये एकापेक्षा एक असे हिशोब चुकते केले आहेत. तर पाहूया की तीन अशा घटना की ज्या जयंत पाटील हिशोबाला कसे पक्के आहेत हे सिद्ध होतं. जय शिवराय, मी अभिषेक सोळुंके जाणता महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं अगदीपासून स्वागत करतो. साल होतं एकोणीसशे साठ सत्तरचं दशक होतं. या काळामध्ये सांगलीमध्ये दोन नेते नावारूपाला येत होते, एक वसंतदादा पाटील आणि दुसरे राजाराम बापू पाटील. दोन्हीही सहकार क्षेत्रातले, दोन्हीही जनतेचे लोकप्रिय नेते. परंतु या दोन्ही नेत्यामध्ये वारणा नदीवर धरण कुठं करायचं इथून वाद झाला आणि हा संघर्ष इतका विकोपाला गेला की गावागावामध्ये चर्चा होऊ लागली की दादा की बापू. पण हा वाद एवढा विकोपाला गेला की शेवटी यांना आपले राजकीय मार्ग बदलावे लागले. राजाराम बापू पाटील हे काँग्रेसमध्ये होते, परंतु दादांच्या या संघर्षातून त्यांनी वेगळी वाट निवडली आणि ते सरळ जनता पक्षामध्ये गेले आणि तिथं प्रदेशाध्यक्ष झाले. त्यानंतर वसंतदादांनी पूर्ण ताकद लावली राजाराम पाटलांचा पराभव करण्यासाठी आणि एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरच्या निवडणुका लागल्या. या विधानसभा निवडणुकामध्ये वसंतदादा पाटील यांनी राजाराम पाटील यांच्या विरुद्ध वाळवा या मतदारसंघातून जिल्हा परिषदेचे सभापती असणारे विलास शिंदे यांना ताकद दिली, त्यांना पाठबळ दिलं आणि या निवडणुकीमध्ये राजाराम बापू आणि शेकापचे प्राध्यापक एन डी पाटील यांचा दादांच्या या विलास शिंदेंनी दारुण पराभव केला. दादांनी राजाराम बापूंचा पराभव करून त्यांना शह दिली होती. परंतु यानंतरच्या काळामध्ये राजाराम बापू पाटील यांची पुढची पिढी जयंत पाटील यांच्या नावानं नावारूपाला सांगली जिल्ह्यामध्ये येत होती. याच काळामध्ये सांगलीच्या राजकारणामध्ये मोठी उलथापालथ झाली. डॉक्टर पतंगराव कदम आणि आर आर पाटील यांचं राजकारण आकार घेऊ लागलं आणि जिल्ह्यावर वचक ठेवण्यासाठी वर्चस्वाचा संघर्ष सुरू झाला होता. परंतु या सगळ्यात बापाच्या पराभवाचा वचपा काढायचं शिल्लक राहिलं होतं. म्हणून जयंत पाटलांनी सांगलीच्या महानगरपालिकेच्या राजकारणामध्ये डोकं घातलं. स्वतः चौका चौकामध्ये खुर्च्या टाकून सभा घेतल्या, भाषणं दिली आणि पहिल्यांदा सांगलीच्या राजकारणात सांगली महानगरपालिका ही दादा घराण्यांच्या हातातून हिसकावून स्वतः तिथं वर्चस्व केलं. यानंतरच्या पुढील निवडणुकीत देखील जयंत पाटलांनी दादा घराण्याचं वर्चस्व कमी कसं होईल याच्यासाठी लक्ष घातलं आणि स्वतःचा प्रभाव सांगलीच्या राजकारणामध्ये वाढवला. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकावेळी देखील वसंतदादा पाटील यांचे नातू असणारे विशाल पाटील यांना काँग्रेसकडून तिकीट न मिळू देणं यासाठी देखील जयंत पाटील यांनीच डोकं लावलं असल्याचं देखील बोललं जातं. परंतु हे जरी असलं तरी आपण जर बघितलं तर सांगलीच्या राजकारणामध्ये दादा घराण्याचं वर्चस्व करून जयंत पाटील हे एक हाती उरले होते. यावरून लक्षात येतं की बापाच्या पराभवाचा वचपा जयंत पाटील यांनी राज्याचा आणि जिल्ह्याचा नेता होऊन चुकताच केला होता. आता दुसरी घटना ती दोन हजार एकची. दोन हजार एकला महाराष्ट्रामध्ये काँग्रेसचं सरकार होतं. राज्याच्या मुख्यमंत्री पदावर होते विलासराव देशमुख आणि त्यांच्या या सरकारमध्ये जयंत पाटील होते अर्थमंत्री. जयंत पाटील हे तिरुपती बालाजीला दर्शनासाठी गेले. तेथेच सत्य साईबाबा आणि बालाजीचं दर्शन करून जयंतरावांची गाडी महाराष्ट्राच्या दिशेने त्यांची गाडी वळली आणि त्याच दरम्यान त्यांचा ॲक्सिडेंट झाला. या ॲक्सिडेंटमध्ये जयंत पाटील बाल बाल बचावले, परंतु त्यांची अत्यंत गंभीर परिस्थिती झाली. या काळी गावागावामध्ये वेगवेगळ्या अफवा पसरल्या जाऊ लागल्या. कारणही तसंच होतं, कारण अपघातच एवढा भीषण अपघात घडला होता. परंतु हा काळ होता तो विधानसभेमध्ये त्यांना अर्थसंकल्प सादर करायचा होता. आता कुठल्याही परिस्थितीमध्ये जयंत पाटील हे अर्थसंकल्प सादरच करू शकणार नाहीत अशी परिस्थिती निर्माण झाली. परंतु जयंत पाटलांनी हा सुद्धा हिशोब पाठीमागे ठेवला नाही. व्हील चेअरवर त्यांनी विधानसभेत येत राज्याचा अर्थसंकल्प मांडला. म्हणजे राजकारणातला हिशोब असो की प्रशासनातला हिशोब असो, जयंत पाटलांनी कुठलाच हिशोब ठेवला नाही. आता तिसरी घटना ती म्हणजे दोन हजार एकोणीसची. दोन हजार एकोणीसची विधानसभा निवडणूक लागली आणि या विधानसभा निवडणुकीत कुठल्याही परिस्थितीमध्ये जयंत पाटलांना आता आसमान दाखवायचंय, त्यांना पाडायचंय असा संकल्प विरोधकांनी केला आणि त्या दृष्टीनं कंबरही कसली. वैभव नाईकवाडी मैदानात उतरले आणि अशा वेळी हे शीट आता धोक्यात आलंय अशा पैजा सांगलीच्या गावागावामध्ये लागू लागल्या की आता शीट पडतंय. मुळात जयंत पाटील यांच्या विरोधात पैजा लागणं हेच मोठी गोष्ट होती. अशाच काळात सांगलीमध्ये आणखी एक वादळ फिरत होतं, ते म्हणजे राजू शेट्टी. राजू शेट्टीने तर वैभव नाईकवाडी यांच्यासाठी सभा घेतली आणि भर सभेत राजू शेट्टी यांनी वैभव नाईकवाडी यांचा हात वर केला आणि सांगितलं की हा दाड्याच प्रस्थापिताचं थडगं बांधल्याशिवाय राहणार नाही. यानंतर निकाल लागला. नेहमीप्रमाणे जयंत पाटील निवडून आले आणि त्यानंतर मात्र काही दिवसांनी जयंत पाटील आणि राजू शेट्टी एकाच गाडीतून फिरताना दिसले. म्हणजे काही दिवसापूर्वी ज्या राजू शेट्टींनी जयंत पाटलांविरोधात भाषणं केली, त्यांनी त्यांना पाडायचं पूर्ण नियोजन केलं, कंबर कसली, परंतु शेवटी जयंत पाटील निवडून आले आणि दुसऱ्या दिवशी त्यांना स्वतःच्या गाडीत घेऊन फिरले. एका अर्थानं त्यांनी हा देखील हिशोब चुकता केला होता. म्हणजे असा हिशोबाला पक्का असणारा हा माणूस दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकांमध्ये त्यांचं मताधिक्य लक्षणीय कमी झालं. यामुळे हा देखील हिशोब बाकी आहे. आणि आता गोपीचंद पडळकर यांनी अत्यंत खालच्या भाषेत जाऊन जयंत पाटलांवर टीका केली, त्यांचा बाप काढला. एवढं होऊनही जयंत पाटील शांत आहेत. याचा अर्थ जयंत पाटील काहीतरी रणनीती आखत असणार. जयंत पाटील हे दोन्ही हिशोब बाकी ठेवणार नाहीत असं सांगलीत बोललं जातं. मग बघूया येणाऱ्या काळात कोण कोणाचा कोणता हिशोब चुकता करतोय. पण तुम्हाला याबद्दल काय वाटतंय ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या Janata Maharashtra या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.